नमस्कार मित्रांनो, आज बैलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोधकर. मित्रांनो, आज विठ्ठल नानांनी आजच्या दिवसात 3 गोलाल घेतलेत. पहिला गोलाल तेजा आणि बाब्याचा, दुसरा भुंगाचा आणि आताच तिसरा गोलाल घेतला मित्रांनो, तो कोणाचा तर बुलढाणा एक्सप्रेस बाब्या. बाब्या सोबत कोण पाहिले काय समज नाही, पण वर्सेस गाडी होती. मोठ्या मैदानाचा मोठा असतात, त्याच्या दावणीचा छोटा असतात, म्हणजेच सिकंदर 8181. मित्रांनो, बाब्या वर्सेस सिकंदर 8181 अशी काटाकी लढत झाली आणि या लढतीमध्ये निकाल घेतला आहे बाब्याने, म्हणजेच विठ्ठल नानांनी. मित्रांनो, खरंच आज नानांना मानलं पाहिजे, आजच्या दिवसात तब्बल 3 गोलाल घेतलेत. नक्कीच तेजा असेल, भोंगा असेल, बाब्या असेल, यांना खूप साऱ्या शुभेच्छा, खूप सारं अभिनंदन. आणि मित्रांनो, आज 3 फेऱ्याचं मैदान पार पडलं. या मैदानात बऱ्याच दिवसानंतर गोडचा सर्जन कमबॅक केला, त्याला साथ दिली चिक्याने. तर 4 नंबरचा मानकर झाला तो म्हणजे बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासूर. आणि क्वार्टर फायनलचा मित्रांनो मानकर झाला सुंदर म्हणजेच बॉस, जो अजून सुद्धा सिद्ध करतोय मी संपलो नाही, वय झालं तरी तीच रग आणि तीच धमक. चालतं, भेटू पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.